नेताय का पळवाय?
एक रुपयापासून ही च- हे नाद आहे आम्हाला.
एक रुपया जाव, एक रुपया बघ प्रवेश फी होती तेव्हा बसून.
एक रुपया. हो, पळायला काय त्याला बैलच निबनन.
होय, बैलच पुराणा.
डा डालीवला बैल तुम्ही घाला, बैलच पुरत नाही.
हा, नाही पुरत.
हम्म.
गुलालातला पाहिजे बैल, डालीवला घाला. म्हणजे बघा अशी भाषा, अशी शैली मित्रांनो, हे जुन्याच लोकांची. सोडा जरा त्याला मोकळा. ती किती रुपयाची ती आता?
खरेदी कमी पैशाची आहे फार.
तरी पण सांगा.
त्याला काय चार हजार रुपये आपण दिले होते.
मी सगळं नैसर्गिक खायला आलं. आता ही डोंगराच्या कडाला तर गाव आहे, परंतु रानातली बघा तुम्ही, अं, बघा वेगवेगळ्या पातरी म्हणले ती किंवा ही रानातला जो रानमेवा आहे वेगवेगळा तो खायला घालतात. सोयाबीन असेल, घेवडा ह्याच्यात आहे किंवा वेगवेगळं असं अं, शिवरी सांगितल्याप्रमाणे.
हो,
हो का, छोटी छोटी गाजरं सुद्धा आहेत यात.
गाजर आहे ती.
म्हणजे असं खाया घातल्यानंतर मग खोंड तसा तयार होतो. माणसाला वाटतंय की खोंड तयार करायचा, इकायचा, परंतु त्याच्या मागचं खरं कष्ट काय असेल ती त्याच माणसाला माहितीये. बघा वेगवेगळ्या पद्धतीचं ख सगळे दुधी असेल किंवा काही वेगवेगळ्या प्रकारचं ह्याच्यात मिळतंय. तांदूळाची भाजी सुद्धा तुम्हाला मिळते आता आपण का रोज.
रोज आहे, रोज रोज असतो.
हे असलं खाल्ल्यानंतर ना बैल तुमचा का राहणार नाही. आणि आता अनेक अं, वेगवेगळ्या पद्धतीनं बैल पळवतात, पण हे अशी नैसर्गिक पद्धतीनं बैल तयार करायचं म्हटलं तर त्याला माणूस जातीवंतच लागतोय. बघ मित्रांनो, एखाद्याला नाद आणि छंद असला तर तो माणूस कसाही जोपासतो. आपल्या सर्वांना परिचय आहे. आपण पुसेगाव नगरी किंवा आसपासला राहत असाल तर आयवा मिस्त्री टू व्हीलरचं सुप्रसिद्ध असं गॅरेज आहे, परंतु गॅरेजच्या बरोबर एक बैलगाडा शर्यत किंवा खिलारचा नाद आहे आणि जातीवंत वासरं तयार करून ती परत चांगल्या रकमेला विकली जातात. आणि एक आपण कुंभार म्हटलं तरी चालेल अं, या बैलगाडी शर्यत क्षेत्रातलं. आज बघा एक जबरदस्त असा खोंड तयार केलेला आहे आणि बरीच काही माहिती आपण आयवा मिस्त्री यांच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. दादा नमस्ते, या साईडला या.
नमस्कार.
प्रथम नाव सांगा. आयवा मिस्त्री तर माहिती आहे, परंतु नाव सांगा.
हो, जयसिंग सोपान कदम, राहणार रेवलकरडी.
हा, अं, बघा रेवणकरवाडी एक डोंगराच्या दरीत वसलेलं गाव आणि काय या वस्तू घेणं विकणं, गॅरेजचा तर धंदा तुमचा चांगला चाललाय, परंतु हे- याच्याबद्दल काय म्हणताल?
हो, चालू आहे. याच्याबद्दल काय ना, आपल्याला छंद आहे बा- भावाला, बंधुराजाला, त्यांच्यासाठी आपली वस्तू आपली आणायची, तयार करायची.
हा हा हा
यात्रेत म्हणजे बाजारात नेऊन कधी वासरू एक इकलंच गेलं नाही माझं, हिथनच जाते ते, घरनच विकतो आपण.
घरनं जातात. आतापर्यंत किती वाक वासरं विकली असतील किंवा काय?
मग तरी पंधरा वीस दिले असतील.
आणि चांगली पळते.
चांगले चांगले पळते, चांगले पळते, नाही काय अडचण.
आणि आता ह्यो तर काय जबरदस्त बॉडी स्ट्रक्चर वगैरे बनवलंय किंवा काय.
हो हो, ह्याचे असते डोंगरात वगैरे व्यायाम असते, खाणं पिणं चांगलं असते व्यवस्थित.
हा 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 आणि आता कुठं फायनलचा नंबर दिसतोय, कुठल्या मैदानात राहिलाय?
कोरेगाव कोरेगाव मध्ये त्या दिवशी राहिलो होतो.
हा.
गटकडनं काढला, सेमी पलीकडनं काढला, फायनलला मध्ये लागली होती गाडी, पण त्या अंधारात मोर्चा गोळामुळे म्हटलं पळवाय नको, त्यामुळे काय पळवलाच नाही, घरी घेऊन आलो.
हा. हा. हम्म. दोन्ही खांदी पळतोय.
दोन्ही खांदी उजवीनं आतनच हाणलाय मी, पण डावीनं बाहेरनं पब्लिकनं नाही काय अडचण.
हा. हा हा हा.
पहिल्या बिनजोड पण केले ते.
हम्म.
योग्य चिंचनेर म्हणून आहे, तिथं एक बैल आहे, तर त्यांनी आपल्याला खोंड बैल दिला होता फुकट, त्यांनी काय रुपया घेतला नाही आपल्याकडनं.
हा हा. बर बर.
सात रेस केले आपण, सातीचे साती जिंकलूया.
हा. बर बर बर. आणि आता एक मैदान बी झालं.
आता एक दोन तीन मैदान झाली, पण त्या मैदानात काय थोडंफार व्हायचं मागं मोर सुटासुटी झाला, पण जाईल तिथं तर गट काढतोच खोंड.
हा. हा. हम्म हम्म.
सीमेलाच काय ना काय प्रॉब्लेम थोडासा येत होता, पण इथं त्या आमचं बंधुराज आहेत सातारला, त्यासनी कुस्त्या जायचा म्हणजे नाद आहे आणि तालीम पण असल्यामुळं ते त्यासनी ह्याचा पण छंद आहे, त्यामुळे त्यांच्यासाठी हे ठेवलं या, त्यामुळे मग त्यांनीच नियोजन केलं होतं.
हा. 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 आणि आता आता हा आता अं, बाबा फायनल राहतोय, काय मागणी आता होत असेल याला भरपूर?
मागणी होती की, पण अजून बंधुराजानं काय बोललं नाही तर द्यायचं आहे किंवा आकडा सांगा असं काय नाही.
हा. द्यायचंय वगैरे काय? हा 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 हा.
मागणी होते, फोन येते रोज, पण अजून काय निर्णय घेतलेला नाही असं.
बर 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 बर. आणि कुठनं घेतला होता खोंड किंवा काय? खोंड असा बघितलं तर साधाच आहे, पण तुम्ही आता बनवलाय असा त्याला की व- नजर लागायसारखा बनवलाय. अं, काय कुठून घेतला होता किंवा काय?
आम्ही इकडे का खाली गेलो होतो, आमच्या बहिणीचं गाव आहे गाडवाडी, तिथून येताना अलीकडे पाहुण्यांच्या प्रश्न घेतला या.
हा हा. हम्म. हा, आजच आहे ना अजून?
आदतच अजून पाच सहा महिने दात लावत नाही ते.
आणि एवढी जबरदस्त बॉडी स्ट्रक्चर, त्याचं काय खायला घालताय काय नक्की त्याला?
खायला सगळं रानातले म्हणजे पात्रे, हराळी, शिपी, सुबाबळीचा पाला, तिथं एक दोन पोते आणूनच ठेवली ती.
हा हा हा. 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 म्हणजे बघा मित्रांनो,
इथं सकाळीच आणलेत.
व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकताय तुम्ही खायला आता अं, काय तर ही सगळं नैसर्गिक खायला आलं. आता ही डोंगराच्या कडाला तर गाव आहे, परंतु रानातली बघा तुम्ही, अं, बघा वेगवेगळ्या पातरी म्हणले ती किंवा ही रानातला जो रानमेवा आहे वेगवेगळा तो खायला घालतात. सोयाबीन असेल, घेवडा ह्याच्यात आहे किंवा वेगवेगळं असं अं, शिवरी सांगितल्याप्रमाणे हो का, छोटी छोटी गाजरं सुद्धा आहेत यात.
हो, गाजरा येते
म्हणजे असं खाया घातल्यानंतर न खोंड तसा तयार होतो. माणसाला वाटतंय की खोंड तयार करायचा इकायचा, परंतु त्याच्या मागचं खरं कष्ट काय असेल ती त्याच माणसाला माहितीये. बघा वेगवेगळ्या पद्धतीचं ख सगळे दुधी असेल किंवा काही वेगवेगळ्या प्रकारचं ह्याच्यात मिळतंय. तांदूळाची भाजी सुद्धा तुम्हाला मिळते आता आपण खातो रोज.
रोज आहे, रोज रोज असतो.
हे असलं खाल्ल्यानंतर न बैल तुमचा का राहणार नाही. आणि आता अनेक अं, वेगवेगळ्या पद्धतीनं बैल पळवतात, पण हे अशी नैसर्गिक पद्धतीनं बैल तयार करायचं म्हटलं तर त्याला माणूस जातीवंतच लागतोय. बघा खोंड कसा आहे, शरीरयष्टी कशी आहे त्याची.
अं, मिस्त्री कुठनं घेतलेला तुम्ही सांगितलं तुमच्या त्या गावातून, पण खरेदी किती रुपयाची होती आता
हा, खरेदी कमी पैशाची आहे फार.
तरी पण सांगा
त्याला काय चार हजार रुपये आपण दिले होते.
मित्रांनो. बघा, आणि घरी येस्तोर काय हजारभर भाडं गेलं असेल.
हजार ती पण मी आणला नाही, ते एक जो मित्र होता त्याला म्हणलं छोटा ते टाकन घरी नेऊन सोडून ये.
हा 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 बर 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 बर
पण ते वासरू वसरू आपल्याला पास पडलं होतं, म्हणलं ते घरी ने आणि सोडून ये.
हा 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 हा
ते घरी आले सोडलं आणि तिथनं मग इथं प्रवासच चालू झाला.
हम्म
इथं सकाळचा व्यायाम काय हे चालूच आहे.
हा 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 मित्रांनो बघा, म्हणजे चार हजार रुपयात फक्त वासरू दावणीला आलेलं आहे आणि एवढं जबरदस्त म्हणजे पारख पाहिजे. तुम्ही आता म्हणतायत मग हे देखणं पाहिजे, सगळं पाहिजे. आता शिंग कोणीकडे चाललेत काय, पण त्याच्यात धमक आहे आणि त्याला बनवलाय. आता त्याचं शरीर चांगलं एकदम टॉपचं बनलेलं आहे आणि शेपटाला बिपटाला कसा एकदम जिथल्या तिथं आहे आणि जबरदस्त असा येणाऱ्या काळात हा खोंड काम करणार आहे. तरी आता व्यायाम काय आहे? आता खाद्य बघितलं आपण, बाकी रतीब काय याच्या व्यतिरिक्त रतीब?
आता रतीब आपला घरातलाच आहे, म्हणजे एक ती काय खिल्लार पेंटचं एक पोत आहे, पिलेर शेंगदाणे पेंड आहे आणि भुसा वगैरे आहे ना, गुळ चारतो, एवढं चारतो त्याला.
हा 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 बर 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 हम्म हम्म बघा मी
व्यायाम म्हणलं तर डोंगरात तिकडं आम्ही तीन चार किलोमीटर नेतो रोज.
हा हा डोंगर आहे.
हो डोंगरात.
मित्रांनो बघा, खोंड असा जबरदस्त बनवलाय आणि कुणी आणि नाद म्हणजे बघा काम करत करत सगळं हे करताय.
हो.
आणि आता काय मग द्यायचा का नाही?
आता बंधुराज जोपर्यंत बोलत नाही तोपर्यंत आकडा पण सांगायचा नाही आणि ते निर्णय पण घ्यायचा नाही.
बोलत नाही तोपर्यंत हा बर छोटेला वगैरे तर शहाणा खोंड आहे ना.
सुट्टीला वगैरे पण चांगला आहे छान, एकाच माणसानं सोडायचा, गरम करायचा नाही, काय नाही काय नाही.
काय बघताना तरी आता तुम्ही व्यापारी अं, एक बैल अनेक विकलेली, पण काय सांगताल की काय बघितलं पाहिजे खोंड घेताना?
काय त्याचा चौक चांगला असावा व्यवस्थित, कमराच्यात नळ वगैरे असावा, मानाला डबल हाडे असावं.
हा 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 बघा मित्रांनो, तुम्ही त्यांना सांगितलं की चौक चौक म्हणजे बैलाचा चौक व्यवस्थित असावा, भोवरा कुठे असावा किंवा काय मिस्त्री सांगताल?
बावरा हे नेहमी ह्याच्यापाशीच असावा जिथं आहे येतं मुताटण्या इकडं पाठीमागं येऊ नये.
हा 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 मग सेंटरला नसावा.
हा येत हा तिथं असायला पाहिजे,
हा म्हणजे वशिंडाच्या मागे येतभर असला तरी चालतोय.
चालतोय. हा आणि हातपाय फाउंडेशन चांगलं असलं म्हणजे काय नाही.
हा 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 फाउंडेशन चांगलं पाहिजे.
हम्म चौक पाहिजे, कमराट्यात नळ पाहिजे, डबल हाडी ही तर डबल शिर असते, हे असं डबल ही वशिंड पाहिजे.
हम्म. हा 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 डबल ओशन पाहिजे,
हा म्हणजे त्याला ताप होत नाही, हा पडत नाही, असं फिट राहतो.
ताप होत नाही. हा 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 बघा कसा बनवलाय आणि एक जबरदस्त असा खोंड आपल्याला पाहायला मिळाला. अनेक दिवसापासून आपल्याला त्यांची मुलाखत घ्यायची होती, कारण अनेक वासरू घडलेली होती, परंतु हा वासरू जाण्यापूर्वी कसं आहे, वासरू पळायला लागलं की लगेच मागणी होती, लगेच विकलं जातंय.
हो हो.
आणि काय मोबाईल नंबर तुमचा काय सांगताल?
सत्याहत्तर दोनशे तेरा झिरो त्रेपन्न.
हा नक्कीच बघा, एक चार हजाराचं वासरू आणि आज इतकं जबरदस्त बनवलेलं आहे आणि सगळ्या घरच्या मंडळीचं बी कष्ट असतंय, बाबा बी असतील सारखं बसून.
हो बाबा असत तर सारखं वडील आहे ते आमचं.
हा जाऊ थोडा बाबांच्याकडे माईक द्या.
हं. बघा मित्रांनो. बाबा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
हा, असं या इकडे या, खोंडाकडे या. असं या, चपले राहू द्या, खोंडापाशी या.
खोंडापाशी उभा राहा.
थांबा थांबा, मी लावतो एक मिनिट. असू द्या, असू दे बाबा, एक मिनिट. इथे या, असं या साईडला या. बघा, जरी मिस्त्री कामावर असलं तरी बाबांचं सारखं लक्ष त्याच्यावर असणार आहे खोंडावर, तेव्हाच मुठ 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 खायला सारखं. बाबा नमस्ते, नाव सांगा बाबा, नाव तुमचं?
सोपान नामदेव कदम.
हा, आणि कसा तयार केलाय तुमचं? सगळे सगळ्या सगळ्यात जास्त श्रेय दिसतंय त्याला. तुम्हीच तयार केलाय ना? ऐकू येतंय का?
सगळ्यांनी सगळ्यांची कृपा आहे म्हणून शान ह्या जमलेला आहे.
हा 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 हा
इथं ही खोंड एवढा एकायचा नाही.
इकायचाच नाही होय. अगं हाय हाय हाय, एवढा इकायचाच नाही म्हणतात बाबा. पळतोय का कोण चांगला? व्हिडिओ बघितला का तुम्ही? सोडा त्याला, सोडा.
पळतोय का तात्या सांगा.
पळायला काय त्याला बैलच निबनन.
होय, बैलच पुराणा.
डा डालीवला बैल तुम्ही घाला, बैलच पुरत नाही.
हा, नाही पुरत. गुलालातला पाहिजे बैल, डालीवला घाला म्हणजे. बघा अशी भाषा, अशी शैली मित्रांनो, हे जुन्याच लोकांची. सोडा जरा त्याला मोकळा. मग आता कुठं मग परत मैदानात पुसेगावला नेताय का पळवाय?
एक रुपयापासून ही च- हे नाद आहे आम्हाला.
एक रुपया जाव, एक रुपया बघ प्रवेश फी होती तेव्हा बस.
एक रुपया. हो.
बर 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 बर. आता पुसेगावला काढा की आदत.
आता अजूनही ती काय अं, ती हे आहे, आपण ते काय बघित नाही, पण आपलं सांभाळायचं काम आपलं आहे. सगळ्यासनी माहिती पाहिजे.
बर बर, नक्कीच. बघा वय झालंय परंतु बैलावरती असणार प्रेम आणि त्यांना ठेवलाय असा जबरदस्त. धन्यवाद.
सगळ्या बायका पोराशी म्हणते ती ऐकायचंच नाही.
बरं असू दे एक दावणीला परत ऐकू घेऊन असू दे दावणीला एक, काय होईल ती जाय, राहू दे की. एक रुपयापासून तुम्ही खेळताय ना प्रवेश फी, मग राहू दे एक दावणीला, राहू द्या बघू.
हो.
बघा मित्रांनो, अं, एक आगळी वेगळी मुलाखत आपल्याला पाहायला मिळाली. अं, धन्यवाद.